हाय फ्रेंड्स, कसे आहात? आणि सर्व मस्त आणि मजेतच असाल. आज आपण करणार आहे मकाचा स्टोर. टोर टोर नाही नाही, आपल्या शेतकऱ्याचं एक ब्लॉक. हे बघा, मका अशी आलेली आहे. त्यामध्ये मध्ये आहे ना भुईमुगाच्या शेंगासुद्धा पेरलेल्या आहेत आपण. भुईमुगाच्या शेंगा इथं काय काय टाकलं आहे हे काय पेरताना मी नव्हती, त्यामुळे मला एवढं काय माहीत नाही. हे बघा, शेंगांना काय भारी यायला झालं, बी भारी आहेत, शेंगा भारी आहेत. हे बघा, भुईमुगाच्या इथून तिथंपर्यंत कडेपर्यंत आपल्या शेंगा शेंगा आहेत त्या सर्व. हो का, आमच्या ह्यांचं जातो जाईल तिथं कामच आहे फोटोशूट.
पेरल्यात चांगल्या शेंगा.
अशाच हव्या आहेत हो शेंगा, पातळ असल्यानंतरच त्याला येतंय व्यवस्थित. पाण्याला आले, सगळंच पाण्याला आले. आता काय करताय, पाणी तर पाहिजे की. पाऊस असा होता की पेराच्या टायमाला वपसा येऊन देत नव्हता आणि आत्ता ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस पाऊस नाही आहे. खालीपर्यंत जावं लागेल. काय झालं हो? हे बघा, असं असतंय. कुठं दगड दिसला उचल फेक साईडला. आमच्या आवाजं काम असं आहे. रानात एखादा दगड दिसला काय दिसला चालू होतेत लगेच. <laughs> हे आम्ही रान लेवल करून घेतलेलं होतं उन्हाळ्यात, कालच्या उन्हाळ्यात काम केलेलं आहे. खाली करायला होतं आणि माती टाकलेली आहे. ह्यानी विचारताना आमचे कराल कसं काय आलं वरती, मग रांगरल्यानंतर काय येणार? होय हो, मिक्सिंग व्हायला लागणारच की हो.
तुझ्यापासला दगड पडतो वर, ते उचलून बाहेर टाक.
सांगा चालते, हे दगड उचलून बाहेर टाक म्हण. ए बघा, दगड उचलायची फेकायची चालूच आहे.
काय काय ठिकाणी लयच पातळ आले तो.
होय ना?
उचला आता. पाठी घेऊन याई नव्हती का? दगड उचलले असती. हे दगड उचल, ते दगड उचल. ते आता नाही, एकच हातात बसतोय मोबाईल, एक हातात आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपल्या भुईमुगाचा ब्लॉग तयार झालेला आहे. अशा तऱ्हेने तुम्हाला कसा वाटला आमचा भुईमुगाच्या शेंगा अशा सांगा कमेंट करून नक्कीच. बाय सर्वांना, बाय बाय.